नमस्कार, मी मीना कवडे. आपलं एक बंधन वधूवर सूचक केंद्र आहे, तर सर्व समाजासाठी आपलं वधूवर केंद्र आहे. तर आपल्याकडं येसगाव नंबर 2हून एक काका आलेले आहे, तर आपण यांचा परिचय जाणून घेऊया. तर नमस्कार काका.
नमस्कार.
तर तुम्ही कुठून आलेले आहे?
येसगाव नंबर 2.
अच्छा, तर कोणती कास्ट आहे तुमची?
माळी.
माळी. तुम्ही म्हणजे मुलगा काय करतोय तुमचा?
शेती करतो.
मुलाचं नाव काय आहे?
कार्तिक कारभारी झाला.
एकच मुलगा आहे का तुम्हाला?
दोन मुलं आहेत, एक मुलगी.
दोन मुलं आहे. मुलाचं शिक्षण काय आहे?
मॅट्रिक होईल.
10वी झालेलं आहे.
हो.
आणि ह्यो मोठा आहे का छोटा आहे?
ह्यो मोठा मुलगा आहे.
मुलगी आहे का?
हा हा.
मुलगी पण आहे.
हो.
मुलगी मोठी का? लग्न झालेलं?
मुलगी लहान आहे, लग्न व्हायला तिचं ताडपिंपळगावला दिली.
मुलीचं लग्न झालेलं आहे.
हो.
तर तुम्हाला शेती किती आहे?
6 एकर.
6 एकर. तर मग तुमची काय अपेक्षा आहे, म्हणजे कशी पाहिजे तुम्हाला मुलगी?
आपल्याला काय, आपल्याला गरिबातातली बी असली तर चालते.
तुमची कास्ट कोणती आहे?
माळी माळी.
माळी. तर तुम्हाला म्हणजे तुमच्याच कास्टमध्ये पाहिजेत का अदर कास्ट चालेल?
आपल्या आपल्या कास्टमधले असले तरी चालेल.
आणि म्हणजे दुसऱ्या कास्टमध्ये असले तरी चालेल ना?
हां.
चालेल. तर या काकाचा परिचय जर कोणाला आवडला असेल तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा तुमचा.
9860897284.
तर ह्या नंबरवर संपर्क करू शकता. आणि आपल्या चॅनलला जर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.